मित्रांनो, अठरा मे दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा, कारण या दिवसापासून खूप मोठे ग्रह बदल होणार आहे आणि ते म्हणजे राहूचे संक्रमण. अठरा महिन्यांनी राहू राशी बदलत असतो आणि अठरा महिन्यांनंतर ही तारीख आलेली आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. या दिवशी राहू राशी बदलणार आहे, राहू गोचर करणार आहे आणि यामुळे काही राशींवर विशेष प्रभाव पडणार आहे. या राशींनी सावध राहायला पाहिजे. मित्रांनो, राहूचे संक्रमण, राहूचे गोचर, ज्याला राहूचे ट्रान्झिट सुद्धा म्हणतात, हे अठरा मे दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी साडेचार वाजता होणार आहे. राहू मीन राशीतून कुंभ राशीत प्रवेश करणार आहे आणि यामुळे कुंभ राशीमध्ये राहू अठरा महिने राहणार आहे. म्हणजेच पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहू कुंभ राशीत राहणार आहे. अठरा महिने राहू एका राशीत राहत असतो आणि काही राशींवर याचा थेट परिणाम पडणार आहे. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रात राहू हा एक छायाग्रह मानला जातो. रहस्यमय, अप्रत्यक्षित आणि भ्रम निर्माण करणारा. याचे गोचर आपल्या मनोवृत्तीवर, निर्णय क्षमतेवर आणि जीवनाच्या दिशेवर थेट परिणाम करत असतो. राहू हा आपल्या जीवनात ढवळाढवळ तर करत नाही, पण राहू आपल्या मनावर, आपल्या विचारसरणीवर ढवळाढवळ नक्कीच करतो, परिणाम करतो. तो थेट आपलं जीवन परिवर्तन करत नाही किंवा काही बदल घडवत नाही, पण आपली विचारसरणी तो बदलतो. आपल्या विचारांवर तो थेट प्रभाव टाकत असतो. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेचार वाजता राहू कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. हा प्रभाव पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. काही राशींसाठी हा काळ सावधगिरीचा असणार आहे, कारण मानसिक तणाव, आरोग्य दृष्टीच्या समस्या, आर्थिक हानी, वैवाहिक संघर्ष अशा गोष्टी घडू शकतात. चला तर पाहूया कोणत्या राशींना विशेष सतर्क राहण्याची गरज उद्यापासून आहे, कारण उद्या आहे अठरा मे. मित्रांनो, कर्क राशी. कर्क राशीच्या राहू आठव्या भावात प्रवेश करेल. गुप्त समस्या, जुने आरोग्य प्रश्न पुन्हा उफाळू शकतात. अचानक खर्च वाढतील, वैवाहिक शंकेचे प्रसंग निर्माण होतील आणि मानसिक तणाव तुम्हाला येऊ शकतो. म्हणून तुम्ही सतर्क आणि सावध राहावे. तूळ राशी. तूळ राशीच्या पंचम भावात राहू असणार आहे. प्रेम संबंधात गैरसमज होईल, ब्रेकअप किंवा गुंतवणुकीत नुकसान येऊ शकतो. अभ्यासात व्यत्यय येऊ शकतं. फोकसची कमतरता तुम्हाला जाणवू शकते. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या चतुर्थ भावात राहू आहे. यामुळे घरगुती तणाव, मातृस्वास्थ्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. प्रॉपर्टीमध्ये विवाद होतील, करिअरमध्ये अस्थिरता तुम्हाला जाणवू शकते. कुंभ राशी.
कुंभ राशीमध्ये राहू येणार आहे आणि अठरा महिने राहू कुंभ राशीमध्येच राहणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, निर्णय घेण्यात तुम्हाला गोंधळ निर्माण होऊ शकतो, पचनाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात आणि वैवाहिक आयुष्यात मतभेद तुमचे वाढू शकतात. मीन राशी. मीन राशीच्या बाराव्या भावात राहू असणार आहे. खर्चात वाढ होईल, मानसिक अस्वस्थता जाणवेल, झोपेच्या तक्रारी जाणवू शकतात, बाहेरगावी प्रवास होईल पण अडथळे निर्माण होतील, कार्यक्षेत्रात नाराजी निर्माण होईल. तर या राशी आहे यांनी सावध राहावे. मीन राशी, कुंभ राशी, वृश्चिक राशी, तूळ राशी आणि कर्क राशी यांनी थोडे सतर्क आणि सावध राहण्याची गरज आहे. यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. स्वामी समर्थांची सेवा करा, कुलदेवतेची सेवा करा, मानसिक शांततेसाठी ध्यान प्राणायाम करा. दररोज हनुमान चालिसाचे पठण केले तरी राहू शांत होत असतो. तर मित्रांनो, अठरा मे नंतर राहूचे गोचर होणार आहे, त्यामुळे हे संक्रमण निर्माण होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.